तालुक्याबद्दल आपण सांगत असताना सातत्याने खर तर माझ्या आधी दादांनी सांगितलं की शांतता धरा संयम धरा आम्ही देखील याच गोष्टीचे आहोत आणि हा हा ही शांतता संयम आजपर्यंत आपण धरला धरला की नाही सगळ्यांनी सांगितलं पिंजरे येत आहे पिंजऱ्यांमध्ये योग्य ते पुरेस खाद्य असणार आहे सौर असणार आहे नसबंदी होणार आहे या सगळ्या भ्रमात आश्वासनांच्या भ्रमात आजपर्यंत आपण जगत होतो परंतु आता आम्हाला दिसतोय की मृत्यू अटळ आहे मृत्यू आमच्या दरवाजापर्यंत आलाय मागच्याही वेळेला मी सांगितलं की आमचा पोटचा गोळा आमच्या डोळ्यासमोरून हिरवून घेतला आज पुन्हा तीच परिस्थिती म्हणजे मला वाटतं पंधरा दिवसांमध्ये तिसरा बळी मला वाटतं हा भिबट हल्ला नाहीये हा निश्चित निष्क्रिय प्रशासनाने केलेला फोन आहे कारण आपण इतके दिवस इतके वर्ष हा जर संघर्ष पंधरा वर्षापासूनच आहे आपण शांतता संयमच धरलेली आखुन, आहे हा खून हा खूनच आहे बिभा ठरला नाही कारण मी जरी माझं वय पस्तीस छत्तीस असेल तरी माझ्या आधी अनेक पिढ्या झाल्या आपण काही जंगलात शेती करायला गेलो का आपल्या अनेक पिढ्या इथे शेती करताय कष्ट करून खात होत्या परंतु आज काय आहे हो? आज बिपने आपल्याकडे सोडलाय आणि बिबट्याची संख्या वाढतीये त्याची प्रजनन क्षमता जास्त आहे आणि ही संख्या जास्त असं आपल्याला वारंवार सांगण्यात येत आहे परंतु हे जंगल जंगलमुळे नव्हतंच हा आपला अधिवास होता हे बघा वाईल्ड प्रोटेक्शन अॅक्ट काय सांगतो की शेड्यूल कास्ट मध्ये शेड्यूल वन मध्ये हा बिबटे येतो त्याच्या संरक्षणासाठी किंवा त्या प्राण्यांच्या संवर्धनासाठी आपण सगळेच कटिबद्ध आहोत आपल्या इतकी मला सांगा शेतकरी वर्ग इतकी भूतदायक कोणात आहे का कोणाच्यातच नाही सांगा कुठला वर्ग प्राण्यांचं पूजन करतो कुठला वर्ग आपल्या दिवाळीची सुरुवात देखील आपण आपल्या गाई गुरांना नैवेद्य दाखल्याशिवाय करत नाही आणि त्यामुळे आपले इतकी भूतदया कुठल्याच वर्गात नाही या मताची मी आहे आणि त्यामुळे प्राण्यांचं संवर्धन प्राण्यांचं जतन करणाऱ्या कायद्याचा आम्ही मान राखतो परंतु त्याच कायद्याने आम्हाला सुरक्षितता बहाल करू नये का आज ती सुरक्षितता आम्ही मागतोय आम्ही काय मागतोय राजा आज इतके जीव वाचवतोय इतक्या जगाला पोशिंदा आहे बरोबर ना आज इतक्या लोकांना पोचण्याचं काम आपला शेतकरी वर्ग करतोय इतके जीव वाचवण्याचं काम करतोय तर तो तो त्याचा जीव वाचवण्यासाठी हतबल आहे आज त्याची जीवन मरणाची लढाई आहे हा जीवन मरणाचा संघर्ष आहे आज इथे कोणाला वेळ आहे कोणाला वेळ आहे आपण त्याच्याकडे रिकाम टेकडे आहोत का आपण पण सर्वसामान्य शेतकरी आहोत आपण पण गुरड मुलं घरी सोडून इथे आलेलो आहोत हा प्रक्षोप कोणा कोणी आणली आपल्यावर ही वेळ निष्क्रिय लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने आणलेली आहे हे वारंवार आपण का बोलतोय कारण आम्ही वाटच बघत आलोय अजून आम्ही किती वाट बघणार आहोत आजही तुम्ही उद्या परवा हे एक दिवसाचं आंदोलन आहे का पंधरा दिवसामध्ये तिसरी घटना घटते याच गांभीर्य तुम्हाला नाही का गरीबांचाच बळी जातोय गेला का थोडा मोठ्यांचा बळी गेला आम्ही पण माणूस की जाणतो आम्ही पण कुठला भेदा लोक शासन सांगतो रात्रीच बाहेर सा पडू नका आम्ही बाहेर पडत नाही तरी देखील आमचा घरात जीव घेतोय बरोबर ना म्हणून आम्हाला एकच हवं शूट ऑन साईट एकच कायदा करा शूट ऑन साईट आपण एवढ्यांना वाचवू शकतो आपण स्वतःचाही जीव वाचवू शकतो आपण अतिशय सक्षम आहोत जर सरकारला काहीच करता येत नसेल तर शूट ऑन साईटचे आदेश द्या शेतकरी वर्ग त्यांचा जीव वाचवण्यासाठी सक्षम आहे पटतय का तुम्हाला आपल्याला एकच मागणी करायची आहे आता आपल्याला पिंजरा हवाय का आपल्याला पिंजरा नको नसकंदी नको आता आपल्याला सौर पण नको आम्हाला बिबट मुक्त तालुका हवाय आणि बिबट मुक्त तालुका जर करायचा असेल तर त्याच बिबट्याला शूट ऑन साईटचे आदेश द्या इथे माता भगिनी सातत्याने त्या भूमिकेचाही मग पासून बोलतोय की त्यांच्या दुसऱ्या जाण्याचा आम्ही वंशाचा दिवा याच्यासाठी विश्वाची निर्मिती करतो का आम्ही याच्यासाठी नऊ महिने बाळ बाळाला जन्म देतो मरण यातन सोसतो याच्यासाठी बिबट्याने नेण्यासाठी ने का त्याच्यामुळे याची दखल घ्यायची आहे आणि मी तुम्हाला सगळ्यांना विनवणी देखील करते शासनाला आपल्यापेक्षा बिबट्याची काळजी जास्त त्यामुळे आपण आपली काळजी घ्यायची आहे आपल्या घरी आपण सांगायचंय की आपली लहान मुलं सुरक्षित ठेवा आपले ज्येष्ठ मंडळी सुरक्षित ठेवा आपली काळजी प्रथम आपण घ्यायची शासन घेत आहे याच आशेवर आपण आहोत वगैरे आता वन मंत्र्यांनी खरं जमावास मागणी होती शेतकऱ्यांची मागणी होती ना तीन तासात तुम्ही या किमान आमचं म्हणणं ऐकून घ्या काय निकाल तुम्हाला लावायचा आहे काय उपाययोजना करायच्या आता तुम्ही उद्याच्या बैठकीमध्ये करा परंतु जर इतकी हजारो लोक रस्त्यावर बसतील आणि तुम्ही खुशाल अकरा वाजेची वाट बघताय ही कुठली सहन भीती आहे कुठली कोरडी संवेदनशीलता निष्क्रिय प्रशासन आणि त्याने घेतलेले हे बळी अनेक माता भगिनी त्या आहेत कोणीही मान्य करू शकत नाही अतिशय दुर्दैवी घटना आहे पुन्हा आम्हाला राहुल नकोय पुन्हा आम्हाला कुठली भगिनी जायला नकोय आणि हे जर तुम्हाला करायचं असेल तर शूट ऑन साईट फक्त शूट ऑन साईट धन्यवाद